हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कुठलंही डेली रुटीन नाही पाहणार आहोत. आज मी तुम्हाला शेअर करणार आहे मी स्वतःला कशी पॅम्पर करते. स्वतःला थोडंसं पॅम्पर आपण करूयात आज, कारण प्रत्येक स्त्रीने महिन्यातून एकदा तरी पॅम्पर व्हायला पाहिजे. मस्त वाटतं, कॉन्फिडन्स येतो, छान वाटतं. स्वतःला आरशात पाहिल्यानंतर खूप भारी असं वाटतं. चला आता आपण नट्टापट्टा करूयात. नट्टापट्टा करूयात म्हणजे तसलंवालं नट्टापट्टा नाही, तर आज आपण आपल्या स्किनवरची जो आपल्या स्किनची टॅनिंग जी झालेली आहे ती आपण दूर करूयात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, तर सगळ्यात अगोदर आपण करून घेऊयात हेअर स्पा, कारण की हेअर स्पा करणं पण तेवढंच गरजेचं आहे, केसांची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. हेअर स्पा केल्यानंतर केस खूप स्मूथ होतात. आपल्याला कुठलीही वस्तू विकत नाही घ्यायची, ते सगळं आपल्या घरामध्येच असतं. तर इथे मी ॲलोवेरा घेतली आहे, अशा पद्धतीने सोलून घेतली आहे. त्यानंतर तुम्ही त्याचा कंगव्याने गर काढून घ्या आणि त्यामध्ये विटॅमिन सीची कॅप्सूल टाका, नाही टाकली तरीही चालेल. तुमच्याकडे ऑइल असेल, सगळ्यांच्याच घरामध्ये ऑइल असतं, थोडंसं ऑइल त्यामध्ये मिक्स करा, जेणेकरून केस रफ नको व्हायला, केस छान सॉफ्ट होतात आपण हा हेअर स्पा केल्यानंतर. तुमच्याकडे जर एखादं लिंबू असेल, तुमच्या केसामध्ये डॅन्ड्रफ असेल तर लिंबू नक्कीच ट्राय करा, लिंबाने डॅन्ड्रफ कमी होतो. तर चा बघा, बऱ्याच जण असे मी मिक्सरमधून इथे काढून घेतलं आहे. आपली क्रीम इथे तयार झालेली आहे हेअर स्पाची. एकही रुपया आपल्याला इथे खर्च लागणार नाही आहे. आणि असं गुंता काढून घ्या, त्यानंतर पार्टिशन करून त्यामध्ये तुम्ही पार्टिशन करून असं छान चोळून चोळून लावा केसांना, स्कॅल्पला, म्हणजे व्यवस्थित लागेल. डॅन्ड्रफ असेल तर तो देखील कमी होईल आणि तुमचे केस देखील सॉफ्ट होतील. पहा अशा पद्धतीने मी सगळीकडे लावून घेते. थोडंसं ते खूप असं चिकट आहे ना ॲलोवेरा, त्यामुळे जरा लावायला अवघड जातं, ड्रेसवरती वगैरे सांडतं, त्यामुळे टी शर्ट वगैरे असं साधंवालं जुनं वगैरेच घाला. ॲलोवेराचे डाग पडले ना तर लवकर निघत नाहीत. तर बघा, ज्यांच्याकडे पैसा आहे तर त्यांच्याकडे वेळ नाही आहे आणि आपल्याकडे पैसा नाही आहे तर आपण पार्लरला जाऊ शकत नाही. पण बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण घरी करू शकतो आणि आपण छान सुंदर आकर्षित दिसू शकतो. तर इथे मी हेअर स्पा अशा पद्धतीने क्रीम सगळीकडे लावून घेत आहे ती. त्यानंतर स्कॅल्पला लावून झाल्यानंतर आपण लेंथलासुद्धा लावायची, व्यवस्थित लावायची. जर तुमच्याकडे कोणी आपली आई वगैरे असेल, बहीण वगैरे असेल, तिच्याकडून लावून घ्या, व्यवस्थित लावते. स्वतःच्या याने एवढं लावता येत नाही, आता जेवढं मला फोनमध्ये दिसतं तेवढं मी लावते, तरी पण खूप चांगलं लावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर केस बांधून ठेवा. आता त्यानंतर आपण करूयात क्लीनअप, घरच्या घरी करूयात. बघा माझी स्किन खूप काळवंडलेली तुम्हाला दिसत असेल, ड्राय स्किन खूप झाली आहे, पूर्ण त्याचे हे निघत आहे, डेड स्किन जी आहे ती निघत आहे स्किनची माझ्या. आणि माझा स्क्रीन टाईम खूप जास्त व्हायला लागला आहे. एक गोष्ट शिकत आहे त्यासाठी मला खूप जास्त फोन पाहावं लागत आहे, सारखं सर्च करावं लागत आहे, त्याच्यामुळे स्किन खूपच डल झाली आहे. त्याचबरोबर घरातली कामंसुद्धा खूप वाढली आहेत, यूट्यूबचं प्लस घरातली कामं खूप असं काम वाढलेली आहेत. बऱ्याच स्त्रियांना शेतातसुद्धा जावं लागतं, त्यामुळे सुद्धा आपली स्किन खूप डल होते, स्किनवरती एक वेगळाच टॅन वगैरे येतो किंवा मग आपण गृहिणी असाल तरीही काम करून करून आपली स्किन अशी रुकी सुकी व्हायला लागते, डेड स्किन निघाय डेड स्किन निघायला लागते. त्याचबरोबर काळवंडते स्किन खूप आणि खूप अशी सुरकुत्या वगैरे पडायला लागतात. त्याचबरोबर स्किन अशी खूपच सुकल्यासारखी वाटते, एकदम मरगळल्यासारखा चेहरा वाटतो. त्यामुळे स्वतः महिन्यातून एकदा तरी आपण स्वतःला पॅम्पर करायला पाहिजे, महिन्यातून एकदा तरी आपण क्लीनअप वगैरे करायला पाहिजे घरच्या घरीच. तर मी आज काय करते, माझ्याकडे हे फेशियल किट आहे व्ही एल सी सीचं, त्यातून मी क्लीनअप करते. आणि फर्स्ट आपली स्टेप असते ती म्हणजे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग केल्याने सगळी डर्ट जी आहे, सगळी घाण आपल्या पोर्समध्ये बसलेली आहे ती सगळी घाण निघते, सगळी दूर होते. आणि तुम्हाला माहितीच असेल, मी खूपदा सांगितलं आहे व्हिडिओमध्ये की मी कुठलाही फेसवॉश वापरत नाही, मी क्लिन्झिंग मिल्कच तोंडाला वाप माझ्या चेहऱ्यावरती वापरते रोजसाठी. त्यानेच आपली पहिली स्टेप हीच असते, पार्लरमध्ये सुद्धा हीच पहिली स्टेप असते. क्लिन्झिंगने अगोदर सगळं क्लीन करून घेतात, म्हणजे सगळी जी काही बारीक सारीक घाण आहे ती आपल्या चेहऱ्याची सगळी निघते. त्यानंतर दुसरं म्हणजे स्क्रब आपल्याला करायचं असतो, स्क्रब मी इथे करून घेते. अशा स्टेप बाय स्टेप तुम्ही स्क्रब करा. स्क्रब हा आपल्याला हलक्या हाताने करायचा आहे, छान सगळीकडे व्यवस्थित स्क्रब करा, कारण की स्क्रब चांगला केला नाही तर आपला रिझल्ट छान येत नाही. त्यामुळे स्क्रब छान करा. प्रत्येक गोष्ट आपल्याला पाच पाच ते सहा सहा मिनटं करायची आहे. तीन ते चार स्टेपमध्ये आपण इथे क्लीनअप करणार आहोत. तर मानेलासुद्धा गरजेचं आहे, कारण की चेहरा आपला हे उजळ दिसेल आणि मान आपली काळी दिसेल, त्यामुळे स्क्रब करून झाला आहे. त्यानंतर मी स्टीम घेते. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी अशी स्टीम घेत असते नेहमी. बघा, स्टीम चांगली स्टीम घ्यायची म्हणजे ब्लॅकेट्स वगैरे व्यवस्थित रिमूव्ह होतात. त्यानंतर माझ्याकडे हे टूल आहे, त्याने मी आता ब्लॅकेट्स रिमूव्ह करून घेते. माझे ब्लॅकेट्सपेक्षा जास्त व्हाईट हेड्स असतात, त्यामुळे ते जास्त रिमूव्ह करून घेते. तुम्हाला वाटलं अजून थोडीशी मसाज करावं, स्क्रब करावं, करून घ्या. त्यानंतर स्वच्छ असं पुसून घ्या, एखादं तुमच्याकडे स्पंज वगैरे असेल तर, नाही तर चेहरा धुवून घेतला तरी चालेल. त्यानंतरची स्टेप आहे आपलं जेल लावायचं. स्क्रब झाल्यानंतर जेल लावून घ्या. जेललासुद्धा त्याच तशीच मसाज करायची जी आपण क्लिन्झिंगला वगैरे केली आहे, स्क्रबला केली आहे. जेलला लावल्यानंतर थोडी जास्त मसाज करायची, याने आपल्या स्किनवरती सुरकुत्या वगैरे पडत नाहीत, स्किन आपली लूज व्हायला लागत नाही लवकर. आणि त्यानंतर तेही पाच मिनटं झाल्यानंतर आपण ते पुसून घेऊयात व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण क्रीमची मसाज करणार आहोत. इथे क्रीम मी थोडी जास्त घेते, कारण की बाकीच्या गोष्टी माझ्याकडे कमी कमीच होत्या, कारण तेवढंच ते पॅक राहिलं होतं. क्रीम अशी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या. खूप छान वाटतं मैत्रिणी, आप आपण असं स्वतःची काळजी घेतली, स्वतःची केअर केली तर. तर अशा स्टेपनी तुम्हीसुद्धा मसाज करा. सो दुसऱ्यांकडून जर तुमच्या घरी कोणी असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्याकडून करून घ्या. माझ्याकडे कोणी नाही, माझं स्वतःचंच स्वतः मी सगळे करते, पण होतं व्यवस्थित, रिझल्ट छान येतो. कानाला वगैरे पण छान मसाज करून घ्या.
तर इथे माझी मसाज करून होत आहे. इथे बघा क्रीम लावून झाले आहे, क्रीमचीसुद्धा मसाज झाली आहे आणि मला खूप झोप येते. ह्या गोष्टी केल्यानंतर ना मैत्रिणींनो खूप झोप येते, क्लीनअप फेशियल वगैरे केल्यानंतर. आता आपण पॅक लावून घेऊयात. तुमच्याकडे जर वेळ असेल, पैसा असेल, पैसा उडवाय म्हणजे असतं ना, मला पैसे घालवायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी घरीच ह्या गोष्टी करत असते. तुम्हाला जर वाटत असेल पार्लरमध्ये जाऊन करूयात तर नक्कीच पार्लरमध्ये जाऊन करा, खूप भारी वाटतं. कारण की इथे आपल्याला करावं लागतं ना, थोडी मेहनत लागते. तिथे काय आपल्याला पैसे दिले की छान रिलॅक्स होतो. त्यामुळे जर नक्कीच तुम्हाला वाटत असेल पार्लरमध्ये जाऊन करा तर नक्कीच पार्लरमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही करू शकता, खूप भारी वाटतं. आणि दोन तीन महिन्यामधून एकदा पार्लरला पैसे खर्च करायला काय वाटत नाही, पण मी घरीच करते. पॅक मी सगळीकडे लावून गेला घेतला आहे. पॅकसुद्धा माझ्याकडे कमी आहे, पण मी तसंच जो उरला आहे तो गळ्यालासुद्धा लावून घेते. जास्त पॅक तुमच्याकडे असेल तर तोसुद्धा लावून घ्या. आणि आपण हे घरीसुद्धा करू शकतो. माझ्याकडे ही किट नव्हती तेव्हा जसं की मी टोमॅटो फेशियल वगैरे करत होते, घरच्या घरी फेशियल मी करायचे, कुठलीही विकतची वस्तू ते घरच्या वस्तूंपासून करायचे. आता पॅक सुकू देऊयात आपण, त्यानंतर आपण मेनुक्युअर करून घेऊयात. तर माझ्या हात आपण बघा भाज्या वगैरे साफ करतो. आता मी झाडं वगैरे लावते ना, खूप माझे बोटं घाण झाले आहे, त्यामध्ये सगळं मळ जाऊन बसलेलं आहे, पाहत असाल तुम्ही इथे. आणि खूप हातंसुद्धा काळवंडले आहेत. तसं ती आता आपण मेनिक्युअर करून घेऊया. तिथे जग घेतला आहे, त्यामध्ये गरम पाणी घेतलं आहे, थोडं आपल्याला जेवढं सोसेल तेवढं गरम पाणी घ्यायचं, मीठ टाकायचं आणि त्यामध्ये शॅम्पू टाकायचा. छान असं त्याला हलवायचं, फेस होऊ द्यायचा आणि त्यानंतर आपले हात त्यामध्ये एक पाच ते दहा पाच ते दहा मिनटं बुडून ठेवायचे, सात आठ मिनटं ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी थोडं वरती उचललं आहे, कारण की कॅमेराचा विंडोच्या इथे ठेवलेला आहे मी म्हणून. तर नंतर मग आपण याला छान असे भिजतात, त्यामुळे सगळा मळ वगैरे आपला सगळा निघून जातो गरम पाण्याने. तुमच्याकडे हायड्रोजन असेल तर हायड्रोजनसुद्धा ॲड करा, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकले. त्यानंतर पहा ब्रश घ्यायचा, हा माझा नेहमीचाच ब्रश आहे हात घासण्याचा, त्यामुळे मी हाच घेत असते, जपून ठेवते याला मी. थोडंसं ब्रशवरती ब्रश ओला करा, थोडासा शॅम्पू घ्या त्यावरती आणि सगळी आपले नखं वगैरे ही हातांच्या इथे असतं ना ते थोडंसं काळपटपणा वगैरे असतं, त्यामध्ये खूप घाण जाऊन बसते. तळ हातामध्ये पण आपल्या घाण असते, आपण खूप सारे घरातले कामं करत असतो, त्यामुळे मग असे किती हँडवॉश केले की हात निघत नाही, पण ब्रशने वगैरे तुम्ही घासले ना व्यवस्थित छान निघतात. घरीच आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो मैत्रिणींनो, तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहतच असाल. तळहातसुद्धा मी घासून घेते, कारण की त्याला भाजी वगैरे साफ करायला लागते, मग ते ना असं खूप असतात ज्या लाईन असतात त्यामध्ये सुद्धा जाऊन बसतं. त्यानंतर मग जो काही मळ अजून निघाला नाही आहे, साईड साईडच्या ज्या असतात नखांच्या आपल्या, जिथे आपल्या जिव्हाळी लागतो का तिथला निघत नाही, ते सुद्धा मी क्लीन करून घेते नेल कटरने.
या अगोदर मी तुम्हाला पेडिक्युअरचं दाखवलं होतं, आज मी तुम्हाला मेनिक्युअरचं दाखवते. सगळी क्लीन अशी घाण माझ्या हाताने करून घेते. तुमच्याकडे पुशर असेल ना तर पुशरने हे करा, त्याने जी डेड स्किन असते ना ती सगळी दूर होते पुशर असल्यावरती आणि छान निघते त्याने. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी नेल कटरने तिथे कसं तरी ॲडजस्ट करत आहे आता. ते सुद्धा आपलं करून झालं आहे, सगळी घाण आपली काढून झाली आहे. स्वच्छ पाण्याने नंतर हात धुवा. आणि इथे पहा माझे हात किती काळपट पडलेले आहेत, किती काळे दिसत आहेत. चेहऱ्यामध्ये हातामध्ये खूप फरक दिसतोय, कारण की बरेच दिवस झाले मी काही केलं नव्हतं. त्यानंतर आपण याच्यासाठी पण पॅक लावून घेऊयात. त्याच्यामध्ये मी घेतलं आहे बेसन पीठ, एक चमचा दही, त्याचबरोबर थोडीशी हळद, मध आणि राईस तांदळाचं पीठ सगळं मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं रोज वॉटर असेल तर ते सुद्धा ॲड करू शकता. आणि स ती पेस्ट करून अशी हाताला तुम्ही लावून घ्या सगळीकडे. याने काय होतं, जो काही काळपटपणा आहे आपल्या हातावरती आलेला तो सुद्धा दूर होतो. आणि तुम्ही जर शेतामध्ये कामाला जात असाल तर आपल्या शेतामध्ये काम करून करून हात खूप काळे होतात, तेव्हा नक्कीच तुम्ही हे लावत जा. असं विचार नाही करायचा की आता माझं एवढं एज झालं आहे किंवा मी गावाकडे राहते, असं कुठलाही न्यूनगंड न बाळगता आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. आपलं एज किती होऊ द्या, पन्नास साठ झालं तरी चालेल, पण आपण आपली काळ काळजी घ्यायची. लोकं काय बोलतात त्याकडे लक्ष नाही द्यायचं. आणि मी हाताला इथे लावून घेतलं आहे, नखांच्या इथे नाही लावलं, कारण की आत्ताच आपण हे केलं आहे, सगळी स्वच्छ केलं आहे, त्यामुळे जरा सांभाळून लावायचं. आणि पॅक हा सुकू द्यायचा व्यवस्थित. पॅक सुकल्यानंतर थोडंसं त्याची चोळून चोळून हात धुवायचे, जेणेकरून छान रिझल्ट येतो. याचा खरंच खूप छान रिझल्ट येतो, तुम्ही नक्की ट्राय करा हे. आणि आता मी केससुद्धा धुवून घेते आणि चेहरासुद्धा धुवून घेते. इथे बघा केससुद्धा धुतलेले आहेत, चेहरासुद्धा धुतला आहे आणि हातसुद्धा धुतले. रिझल्ट तुम्ही पाहत असाल, हे दाखवते ना ते डॅन्ड्रफ नाही आहे, ॲलोवेरा जी असते ना ती आहे, ती कितीही धुतलं निघत नाही. नंतर केस सुकले ना, झटकले की ती निघते ॲटोमॅटिक. बघा किती छान असा ग्लो आला आहे आणि माझे हातसुद्धा छान निघाले आहेत. जे काही टॅनिंग होतं ते सगळं दूर झालेलं आहे. तर प्रत्येक स्त्रीने मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीने ह्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कुठलाही पैसा आपल्याला याच्यावर खर्च करावा लागत नाही आहे. माझ्याकडं असं बरेच फेशियल घरच्या घरी कसे करायचे ते सुद्धा व्हिडिओ आहे, त्याचीसुद्धा लिंक देईल मी तुम्हाला. मला खरंच खूप भारी वाटतं मी स्वतःला पॅम्पर केल्यानंतर. आपण गृहिणी आहोत म्हणून आपण असा विचार करतो, जाऊ दे मला कुठे बाहेर जायचं आहे, कुठे मी नट्टापट्टा करू, कुठे फेशियल वगैरे करत बसू, पण नाही, आपण स्वतःसाठी छान राहिलं पाहिजे. याने कॉन्फिडन्स आपला वाढतो. कुठे जर आपण बाहेर गेलो बघा, आपला चेहरा काळवंडलेला असेल आणि समोरचा छान असेल तर आपलंच आपल्याला कसं तरी वाटतं. त्यामुळे आपण सुद्धा गृहिणी आहेत म्हणून आपण काही ह्या गोष्टी करायच्या नाही का? ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करत जा. आणि तुम्ही पाहत असाल कुठलाही पैसा लागत नाही आहेत ह्या गोष्टी करायला, घरच्या घरी आपण करू शकतो. ह्या गोष्टींनी कॉन्फिडन्स वाढतो, स्वतःला छान वाटतं आणि स्वतःचा स्वतः कोणी म्हणेल तुम्हाला की तू खूप सुंदर दिसते याची वाट नाही पाहायची. ह्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या स्वतः, दुसऱ्यांसाठी नाही तर ह्या गोष्टी आपण स्वतःच्या स्वतःसाठी आपण केल्या पाहिजे. तुम्ही किती वयाच्या आहात याचा तुम्ही न्यूनगंड न बाळगता ह्या गोष्टी तुम्ही करायला हव्यात.
तर पहा केससुद्धा खूप छान सॉफ्ट झाले आहेत, माझा चेहरासुद्धा खूप सॉफ्ट झाला आहे आणि सारखं मला माझ्या स्किनला हात लावावीशी वाटते, कारण की खूप असे रफ झाले होते. माझे केस खूप असे रफ आहेत, पण जेव्हा मी हेअर स्पा करते तेव्हा खूप सॉफ्ट असे होतात. आणि तुम्ही पाहत असाल रिझल्ट इथे, केस खरंच म्हणजे खूप सॉफ्ट झाले आहेत. तुम्ही पण नक्कीच हा हेअर स्पा करा. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही सुंदर दिसायचं असेल, आकर्षित दिसायचं असेल आणि स्वतःसाठी छान राहायचं असेल, कॉन्फिडंट राहायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की ट्राय करा. अ, हेअर स्पाचा तर रिझल्ट खूप छान आलेला आहे, त्यावर माझ्या हाताचंसुद्धा टॅनिंग सगळं दूर झालेलं आहे, तुम्ही इथे पाहतच असाल. तर तुम्ही म्हणाल की वेळ नसतो वगैरे, पण स्वतःला आरशामध्ये बसून एकदा विचारा की दोन महिन्यातून एका महिन्यातून तुला एक तास स्वतःसाठी मिळत नाही का? जो तुमच्याकडे उत्तर जे हा नाही की हाच येईल शक्यतो, आणि तेव्हा मग तुम्ही ह्या गोष्टी करा. तर बघा गाल खूप सॉफ्ट वगैरे झालेले आहेत. मैत्रिणी, व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे इथे संपवते. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मेकअपचे व्हिडिओज टाकते, क्लिनिंगचे टिप्स टाकते, मेकअपचे खूप सारे हॅक्स टाकत असते, डेली रुटीनचे व्हिडिओज टाकते. कुठल्याही टॉपिकवर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि हां, एक छोटीशी का होईना कमेंट करा, कारण की तुमची एक छोटीशी कमेंट मला खूप सारी मदत करते, नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन करत असते. तर प्लीज कमेंट वगैरे करत जा. आणि हां, पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन नवीन माहितीसोबत, नवीन नवीन व्हिडिओसोबत. सध्यासाठी बाय बाय. आणि हां, प्लीज कमेंट करायला विसरू नका.